ललित पाटील प्रकरण गेली दोन महिने पुणे शहरात चाललंय. ललित पाटीलला पोलिसांनी अटक केली आणि अटक केल्यानंतर तपास ज्या गतीने चालला पाहिजे त्या गतीने चालत नाही. ललित पाटीलनी कालच सांगितलं की सतरा लाख रुपये मी देत होतो, तर पोलिसांनी ज्यांना ज्यांना पैसे दिले त्यांची रिकव्हरी केली नाही आणि रिकव्हरी केली नसल्यामुळं त्याच्यामुळं ललित पाटील बरोबर ललित पाटीलला सौर बंदोबस्ताना असणारे पोलीस डीन आणि काही पोलीस अधिकारी असतील, आजी माझी त्याला मदत करणारे गुन्हेगार असतील काय, आणि ह्याला कुठे याच्यामध्ये तपासात घेतलेलं नाही. मी दोन दिवसापूर्वीच तपास अधिकाऱ्यांना भेटलो आणि सांगितलं की ज्यांची रिकव्हरी करा आणि रिकव्हरी बरोबर त्यांना अटक करा. काल शासनाचा अहवाल आला आणि त्या अहवालामध्ये ललित पाटीलाच्या प्रकरणात डीन ठाकूरांना पदमुक्त केलंय, पण तो अहवाल नौटंकी आहे. खरं तर काळे डीन यांनी त्यांच्या विरुद्ध मॅटमध्ये मागणी केली होती की मला मला त्या जागेवर बसलं पाहिजे आणि त्याच्यावर संजीव ठाकूर कोर्टात गेले आणि कोर्टाने निकाल दिला की काळेंना परत त्या पदावर रुजू करावं. पण डीननी ज्या पद्धतीनं सरकारने ह्याच्यामध्ये नौटंकी केली त्याच प्रकरणात त्याची पदमुक्त केलं असं जाहीर केलं. हे सगळं संजीव ठाकूरांना वाचवण्याचं काम हे सगळं सरकार करतंय. पोलीस खात्यातले अधिकारी, तपास अधिकारी ह्याच्याकडे दुर्लक्ष करतायत. ह्याला शासनाचा सपोर्ट आहे आणि शासनाचा सपोर्ट असल्यामुळेच या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडल्या जातात. खरं तर संजीव ठाकूरांवर मोका कारवाई झाली पाहिजे याची मागणी मी वारंवार करतोय. त्याची नार्को टेस्ट केली पाहिजे, ललित पाटीलची नार्को टेस्ट केली पाहिजे, हे मी सातत्यानं सांगतोय. पण कालचा जो प्रकार झाला, सरकारने लोकांना येड्यात काढण्याचं काम केलंय. कारण पदमुक्त हे कोर्टाने केलं आणि लगेच त्यांनी अहवाल एका तासात आला, कोर्टाचा निकाल झाला आणि एका तासात अहवाल आला. म्हणजे लोकांची दिशाभूल करण्याचं काम हे सरकार करते आणि सरकार संजीव ठाकूरांना पाठीशी घालते याच्यातून सिद्ध होतंय. ह्याच्यामध्ये जे जे पैसे घेतले त्यांच्या वय पोलीस खात्याने ह्याच्यावर चौकशी करून त्यांना सह आरोपी करावं अशी माझी मागणी पहिल्यापासून आज आणि उद्या बी राहणार आहे. जोपर्यंत संजीव ठाकूरांना अटक करत नाही तोपर्यंत आम्ही कोर्टात जाऊ, वेळ पडले तर रस्त्यावर येऊ, पोलीस कमिशनर ऑफिसच्या समोर आंदोलनाला बसू.